काय नाही, ऊन मरणाच आहे ना.
हॅलो, आज मी शॉपवरती लाईव्हला आलेली आहे. बघा माझं Shop.
दिसायचं नाही उन्हात, काय दिसत नाही.
म्हटलं चला आज शॉपवरती लाईव्ह घेऊया, दाखवूया आपल्या व्ह्युअर्सला, आपल्या सबस्क्रायबर्सला Shop कसं आहे ते माझं. बघा, मी नेहमी बोलते Shop आहे, Shop आहे ना नॉवेल्टीचं, तर हे आहे ते माझं Shop. आता मी शॉपवरती आहे.
काय देऊ?
येतोय ना आवाज आजूबाजूचा, बाहेरचा?
काय नाही.
म्हटलं रोज घरात लाईव्ह करतो, आज शॉपवरती करूया.
काका यायला वाईट करते. अंजू मावशीला वाईट कर. अंजू मावशी
आमचा आयांश आला शाळेतून, तो बाय करत होता मला. Hello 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 hello, शॉपवरती live आहे. येणारे जाणारे सगळे बघतायत माझ्याकडे, ही कोणाला हातवारे करते ते. हॅलो
म्हणून ते बारीक बारीक खाते होती.
Vaishnavi, hi. Vaishnavi Atule, hello hello, नमस्कार वैष्णवी ताई. गौतम गायकवाड, हाय, हॅलो, नमस्कार गौतम.
हा हा हा, अगं एक काम कर ना, मी इकडे
स्वामी, Shop कुठे आहे? Shop ठाण्याला आहे, ठाण्यावरनं बोलते मी. ठाण्याला Shop आहे. फर्स्ट टाइम लाईव्हला आलेला असाल माझ्या, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला एक लाईक करा.
हा बरं, दे दे तिला. हा हा, दे दे तुला टाक मग ती तुला द्यायला.
कॉमेडी short व्हिडिओ टाकते यूट्यूबवरती, बघा तुम्ही, आवडले तर लाईक करा व्हिडिओला.
हा निघाली का बघू, दे तिला फोन जरा.
माझ्यापेक्षा बाहेरच्यांचाच आवाज जास्त येत असेल तुम्हाला.
वरती जाईपर्यंत मला टेन्शन आहे.
रोडवरनं येणारे जाणारे बघतायत, बोलतायत की हे कोणाशी बोलते म्हणून.
हॅलो, बाय, झाला का बाय?
स्वामी कुठून बोलताय? गौतम सर कुठून बोलताय? वैष्णवी तुम्ही कुठून बोलताय?
वहिनीला सांगितले पैसे द्यायला आणि गेले बघ.
हे बघा, हे माझं शॉप आहे, छोटस छोटस शॉप आहे नॉवेल्टीचं.
तिच्याकडे ते पन्नास
माझे रेग्युलर लाईव्हला येणारे त्यांना माहिती आहे. पण शॉपवरती शॉपवरती ऍक्च्युली हा माझा दुसरा लाईव्ह आहे. नमस्कार नमस्कार किरण दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हे बघा शॉप माझं. किरण दादा, किरण दादा हे आम माझे रेग्युलर आमचे येणारे आहेत लाईव्हला, त्यांना माहिती आहे.
बर बर बर.
विद्या नेहमी बोलते शॉप शॉप. दादा हे बघा, हे आहे माझं छोटंसं शॉप नॉवेल्टीचं, दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे रोड आहे ह्या साईडला, बरोबर शॉपच्या समोर गल्ली आहे, तिथे एक शाळा आहे म्युन्सिपाल्टीची, तिथे चाललेत. हे बघा, दिसले एक. अच्छा गौतम कुठून बोलताय तुम्ही? वौजपूर. कुठे आलं ते? छान आहे दादा, thank you दादा, thank you thank you. आता शॉपवरती आहे, म्हटलं रोज आपला लाईव्ह घरात असतो, तर म्हटलं आज शॉपवरती लाईव्ह येऊया, व्ह्युअर्सला पण दाखवूया, आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवूया खरं बोलते की खोटं बोलते ते. नाही, ऍक्च्युली माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे शॉपचं, पूर्ण एक व्हिडिओ आहे माझा, असं आहे माझं शॉप, त्याच्यात सुद्धा तुम्ही बघू शकता मोठे व्हिडिओमध्ये. तर हे आहे माझं शॉप. कसे आहात किरण दादा? तुम्ही मला खूप चांगली माहिती दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचे किरण दादा. माझं शॉप कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा सर्वांनी. हा अच्छा, हो काय, मी काय बघितलं नाही, मी एवढं नाही लक्ष नाही देत, व्हिडिओ आपलं टाकायचं काम करते, आवडला तर ठीक आहे. अच्छा अच्छा, मी अजून बघितलं नाही, पण नक्की बघेल आता किती व्ह्यूज आले ते बघेल. बस लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज होऊ दे.
बस तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असू देत आणि माझं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होऊ दे. हा हा आईला खरंच वाव, अरे वा. कारण आहे ना, मी सुरुवातीला बघितलेलं, खरं सांगते किरण दादा, सुरुवातीला जेव्हा मी दोन दिवस बघितलेले ना तेव्हा काहीच व्ह्यूज नव्हते. तेव्हा थोडीशी नर्वस झालेली की म्हटलं चला trendingvideo मी केला मराठी गाण्यावरती आणि त्याला काहीच व्ह्यूज आले नाही. कारण मला पण खात्री होती की चांगले व्ह्यूज येतील त्या व्हिडिओला, पण तेवढे नाही आले. दोन तीन दिवस लगातार बघत होती, मग सोडून दिलं, म्हटलं जाऊ दे, जेवढे येतील तेवढे.
सपोर्ट.
हा. <laughs> Thank you, thank you Gautam, thank you, thank you so much. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघा, short व्हिडिओ आवडतील तुम्हाला. कॉमेडी short व्हिडिओ टाकते आणि ट्रेंडिंग सॉंग्सवरती टाकते. हो, ट्रेंडिंग सॉन्ग होतं, पण बरेच दिवस काय व्ह्यूज नाही आले दादा जास्त. मग आत्ता मला असं वाटतं हा आत्ता दोन चार दिवसामध्ये आले असतील तर, कारण बरेच दिवस झाले ना तो व्हिडिओ टाकून. तुम्ही जे मला सांगितलं त्या पद्धतीने मी आत्ता एक टाकलेला आहे यूट्यूबवरती सुद्धा, येईल दोन वाजता तो short व्हिडिओ. अरे बापरे, ही खूप पोरं पण आहेत ना, जरा पण बघत नाही. बघा, रोड क्रॉस करून पळत गेला आणि स्कूटर आली तितक्यात, नशीब त्या स्कूटरवाल्याने थांबवली गाडी. आणि मग आपणच दोष गाडीवाल्याला देतो, चुकी आपली सुद्धा असते. लहान मुलांचंच नाही बोलते, मोठ्यांचं पण बोलते. हा, thank you दादा, thank you, thank you. लहानपणापासून आवड आहे मला <laughs> डान्सची. शिकली नाहीये कुठे, असंच आपलं बघून बघून टीव्ही वरती लहानपणापासून सवय होती, ती कायम आहे. गौतम, तुम्ही काय करता? सॉरी, मुलाचा कॉल आलेला त्याच्यामुळे थोडस डिस्कनेक्ट झालेला लाईव्ह. हा, गौतम यांना मी विचारत होती की गौतम तुम्ही काय करता? किरण दादा, मुलाचा कॉल आलेला त्याच्यामुळे डिस्कनेक्ट झालेला <laughs> लाईव्ह.
इकडून कुठून आली?
Welcome, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं. आज शॉपवरती लाईव्ह आहे माझा.
दहावीला आहे.
एकदा केलेला लाईव्ह शॉपवरती, पण तो संध्याकाळच्या टायमाला केलेला. तर म्हटलं आता जरा दिवसाचं लाईव्हला येऊया, शॉप दाखवूया. कसा वाटला माझा शॉप तुम्हाला? हो, माझ्या लाईव्हला एक लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काचेचे
हा.
हे बघा, ह्याच्यात
प्लेन आहे.
एक प्लेन आहे आणि एक डिझाईन वाला आहे.
ते फुटतात ना कधी कधी डिझाईन. बघू, हे द्या मला.
हे वाले
हम्म, द्या. माझी साईज असेल. कितीला?
वीस.
वीस रुपये ना आणले त्याच्या. देते नंतर मी.
पैसे संध्याकाळी द्या ना. हं?
बाकीचे देते नंतर. दहा रुपये देते नंतर. घे.
हा,
दहा रुपये नंतर देते.
हे ना, हो चालेल. तर संध्याकाळीच या मग आता, कारण मग मी आता जाय, हा दुपारी घरी जाते ना, मग संध्याकाळी.
आता बघ. हा हा.
नाही नाही, छे दादा, तेवढं जर बघत बसली ना मी <laughs> तर मी युट्यूब चॅनल चालूच नसतं केलं. मला ते सगळं पूर्ण अभ्यास करून त्यानंतरच मी लाईव्हला लाईव्हला नाही म्हणजे असं युट्यूब चालू करण्याचं ठरवलंय. खूप सारे व्हिडिओ बघितलेच मी आधी, बघितले सगळ्यांचे. काय असतं माहितीये का, लोकांना ना घाणेरडी सवय असते. कोण काय करतंय, पुढे जातंय ते बघवत नाही. ह्याचा चांगला अनुभव आहे मला. काही काही मुद्दामून सुद्धा येतात, फेक I D open करून बोलायचं असतं ते बोलून जातात. त्याकडे लक्ष नाहीच द्यायचं. आज तुमची सुट्टी?
तुम्ही जेवलात का किरण दादा? हे शॉप माझं रेंटवरती आहे. एकदम काय हायफाय नाहीये, एकदम साधं आहे, छोटंसं. जेवढे पण ऍक्टिव्ह आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, एक लाईव्हच्या व्हिडिओला माझ्या लाईव्ह चॅट करू शकता. हो हो ना. नाही कसं असतं, छान कसं बोलणार, कारण बघवत नाही ना कोणाचं चांगलं झालेलं किंवा कोण पुढे जात असेल तर ते बघवत नाही लोकांना. म्हणून मग अशा कमेंट्स करायच्या, काहीतरी बोलायचं असतं. असतात माणसं तशी, सगळीकडेच असतात. <laughs> अच्छा, सकाळी जेवण करून येता का? हा मग पण मग दिवसभर मग काही नाही का? सकाळी जे आपण जेवतो ते तर नाश्ता असतो ना, मग तो तुम्ही भाजी चपातीचा करा किंवा मग असं पोहे, रवा, शिरा ह्याचा उपमा करा. पण ते तो तर एक नाश्ता झाला, पण एक दुपारचं जेवण असतं ना. ते ते कधी मग किती वाजता करता? आता गाडीवर आहात का मग, म्हणजे गाडी घेऊन निघालात का? अच्छा, किरण वाघमारे हे सुद्धा YouTubeवरती व्हिडिओ अपलोड करतात. त्यांचे पण व्हिडिओ बघा, खूप छान असतात, कॉमेडी व्हिडिओ आहेत.
मी आज शॉपवर आले लाईव्हला. मग कॅशच घेऊन जा ना. हे बघ, हे दोन मोठे जे आहेत ना ते बँकेमध्ये दे आणि ते छोटे जे आहेत ना ते आरटीओ ला दे, जर मागितले तर.
आरटीओ पण
म्हणून बोलते की मोठेवाले बँक.
बँकेसाठी एकच पाहिजे फॉर्म वर लावायला.
पण त्याच्यासाठी प्रांजल हे पण लागेल ऍड्रेस प्रूफ.
मग आधार कार्ड.
ते थोडी ना आता जे राहतो ते विचारतील ना. त्याच्यावर पण मी ऍड्रेस नाही टाकला फॉर्म वरती, बघ जरा. अच्छा अच्छा, दुपारी चहा नाश्ता. अच्छा, म्हणजे उलट. <laughs> सकाळी जेवण करून यायचं आणि दुपारी अ, साधं जेवाय म्हणजे लाईट खायचं काहीतरी. अच्छा. कॅश देऊ कॅश? आणि नीट चौकशी करून ये सगळी हा. हो, ते पण आहेच. हो ना, हो. जसा वेळ मिळेल तसं, कारण तुम्ही पण गाडीवर असतात. सुट्टे देते. हो ना. गाडी जशी जाईल जिथे थांबेल, जिथे थांबेल म्हणजे तुम्हीच थांबवणार.
हे बघ, हे
अरे पण हे तुला आत्ता नाही देता येणार प्रांजल, हे तुला आत्ता नाही देणार.
परमनंटवर दाबायचंय. पप्पांकडनं बोलून ठीक आहे मग.
हो, मग तेव्हाच द्यायचे असतात ते. हे तेव्हाच द्यायचं असतो फॉर्म.
दोनशे तीनशे मागितले तर?
नाही. पुढे
नाही, काय नाही पाहिजे.
ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो ना.
मग ते किती ते काय माहिती.
हा, मग हे घे.
त्याला विचारलं, तो बोलतो त्याचा पूर्ण फॉर्म त्या एजंटनेच भरला. मग त्याला एकदाच पैसे दिले मी बोललो.
मग हा फॉर्म मी घरी घेऊन जाऊ?
हा.
हो हो, लायसन्ससाठी चाललाय तो. आज कॉलेजला गेला नाही ना, तर बोलला की मी लायसन्स करून येतो. तर म्हटलं जा बघ. एकदा लायसन काढलं म्हणजे बरं पडतं ना, नाहीतर असाच चालवायचा <laughs> जवळ जवळ, जवळपास जवळपास असं जास्त. मग आम्ही लांब नाही पाठवायची त्याला. म्हटलं नाही, जोपर्यंत अठरा वर्षाचा हो आणि मग लायसन काढ आणि मग तू गाडी घेऊन जा.
कसं नेल तुझी?
पंधरा.
हा का? कोण आहे? मी बघत होती जर कुठ कोणाच्या थ्रू जर झालं असतं तर काम, मग पटकन. बघू आता, त्याला पाठवलंय, बोल बोलले त्याला जा म्हणून. गेला नाही अजून, आहे इथेच आहे. त्याचा मित्र येतोय.
निघतच नाही पटकन.
हा, एकदम टाईट आहे.
हा, अरे जाम टाईट आहे.
असं दोन्ही साईडनी अशी हलवायची मग खेचायची. <laughs> तुमच्याच्याने नाही निघत तर माझ्याच्याने काय निघणार आहे?
नाही, ऍक्च्युली माझ्या हाताला क्रीम आहे ना, त्याच्यामुळे नाही निघत आहे, सरकतंय.
हा हा हा, आहे आहे. अच्छा. नाही, आणि ना काही काही एवढं फिट्ट असतात ना, ते निघता निघत नाही.
हा,
काय नाव आहे किरण दादा त्यांचं?
आणि ही किती वाली आहे?
ती वीस वाली आहे, त्याच्या बाजूची दहा वाली आहे.
ही वीस.
हा,
हे द्या ना मला नेल रिमूव्हर आणि
टिश्यू वाला पाहिजे की पाणीवालं?
टिश्यू.
टिश्यू वालं
ते पाणीवाला लगेच उडून जातो मग.
उडून जात, उलट हेच बरं पडतं.
किती?
पस्तीस. मी आले माझ्या युट्यूबच्या लाईव्हला.
अच्छा, युट्यूब लाईव्ह चालू आहे का?
हो हो
तुम्ही करता का?
हो, माझं चॅनल आहे
काय नावावर आहे?
Vidya Ingale.
India Ingale.
Vidya Ingale.
Ingale.
हा, बघा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा.
Okay okay.
short व्हिडिओ टाकते जास्त, कॉमेडी short व्हिडिओ. किरण दादा, काय नाव आहे त्यांचं? आरटीओ मध्ये आहेत त्यांचं. तुमचा रेफरन्स दिला असताना. दहा वाली ना? अच्छा अच्छा. मग तुमचं नाव सांगितलं तर चालेल का? म्हणजे तुम्ही रेफरन्स दिलाय असं?
प- कुठे असतात ते? आ- आतमध्ये की बाहेर? ए, त्याला बोलव रे सिद्धांत.
मी त्यांच्या
तिथे ना.
परवा एच ए पी. अरे मला नव्हतं, अरे मला काय माहिती कॉलेजला. मला कधी स्वप्न पडलं. पूर्ण बिल्डिंगच.
प्रांजल, ए प्रांजल,
हा, नाही असं नाही. तिकडे कॉलेज कुठल्या पण ह्याच्यात.
ए प्रांजल, अरे तिकडे आरटीओ मध्ये आहे ना सिद्धार्थ वाघमारे कोण आहे ना, सिद्धार्थ वाघमारे, हा सनी बोलतात त्यांना.
बोल. हा,
तर त्यांना सांग किरण वाघमारेंनी तुमचं हे दिलंय रेफरन्स, तर पूर्ण चौकशी करून ये तिथे. का?
तुला कॉल करतो तिकडे गेल्यावर.
हा हा. हम्म? सिद्धार्थ, हा सांगितलं सांगितलं दादा, सांगितलं. गेला तो मित्राच्या गाडीवरनं गेला ना, त्याला म्हटलं सांग, तो बोला ठीक आहे.
बस वगैरे येऊ शकतो, बस वगैरे पण घेऊ. आम्हाला तर ऑप्शन एकच आहे, रिक्षा.
अच्छा अच्छा, हा चालेल, काय हरकत नाही. जर भेटले तर त्याला म्हटलं की चौकशी करून ये त्यांच्याकडे कडनं पूर्ण. ऑनलाईन फॉर्म काहीतरी आधी भरावा लागतो ना, असं काहीतरी मी ऐकलेलं. तर त्याला म्हटलं बघ ऑनलाईन फॉर्म भरून ये, भेटले तर मग चौकशी करेल तो, बोलेल त्यांच्याशी. तर मग बघू कसं म्हणतो.
ठीक आहे दादा, चालेल, थांबवते इथेच लाईव्ह. म्हटलं चला आज शॉपवरती लाईव्ह करूया म्हणून आलेली. Thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. बाय.